आजच्या पत्रकार परिषदेचं प्रमुख कारण सुरुवातीला मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या महाराष्ट्र सरकारचं मनापासून अभिनंदन करीन की एक फार महत्त्वाची आणि मोठी कारवाई त्यांनी अक्कलकुवा नंदुरबारमध्ये दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक केलेली आहे एक मदरसा आहे जामिया इस्लामिया इशातुल उलूम इन्स्टिट्यूट अक्कलकुवा नंदुरबार आता हे पूर्ण तर पूर्ण नाव एकाच मदरसाचं आहे तुम्हाला वाटेल चार पाच आहेत आता हे हा जो काय मदरसा आहे तो मदरसामध्ये फार मोठी कारवाई झाली त्याच्यामध्ये यमनचा नागरिक सापडला यमनचा एक शिक्षक सापडला आणि ही मदरसा बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे आता त्याच्यामध्ये पोलिसांनी फार मोठी कारवाई केली त्याचे कलम आणि त्याच्या एफ आय आरची ची कॉपी पण माझ्या हातात आहे आणि ह्या पद्धतीची कारवाई झाल्यानंतर त्याच्या मदरसा चालवणारे जे काही बाप मुलगा कुटुंब सगळ्या लोकांना एक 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 पद्धतीने अटक होते आहे मुलगा फरार आहे त्यालाही पकडण्याचं काम आमचे पोलीस खातं करत आहे त्या मदरसाचे फोटो मी म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहे आता हे सगळं जे काय आहे हे सगळं बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे हा एक फोटो आहे हे असे त्याचे फोटो आहेत त्याचे तुम्हाला मी काही वेळानंतर देतो तुम्ही बघू शकता ही कारवाई तर ह्या मदरसावर सुरू आहे त्या संदर्भात विविध पद्धतीने पोलिसांना एक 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 पद्धतीने माहिती भेटते ज्याच्यामुळे राष्ट्रविरोधी काही ऍक्टिव्हिटीज ह्या मदरसामध्ये सुरू होत्या त्या बाबतीची चौकशी सखोल चौकशी आता आमचं पोलीस खातं आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत एका बाजूला ह्या मदरशामध्ये ऍक्टिव्हिटी सगळ्या बेकायदेशीर सुरू होत्या एक घटना अशीही माझ्या कानावर आली आहे हे बाहेर जरा शांत व्हायला सांगायच ह्याबद्दल एक अशी माहिती माझ्या मही आकडे आली होती आता सर्व धर्म धर्मसमोभावचे टेपरेकॉर्डर चालवणारे आमचे काही लोक आहेत तर अगर खरंच सर्व धर्मसमोभाव आहे तर मग काही वर्ष अगोदर एक हिंदू शिक्षक या मदरसामध्ये जायचा प्रयत्न करतो आणि तो आतमध्ये शिरायला आला म्हणजे आतमध्ये आला म्हणून त्याला चाकूनी भोसकलं जातं त्याच्यावर हल्ला केला जातो मुद्दा माझ्या ह्या निमित्ताने आहे ज्याबद्दल मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आज सकाळी पत्रही लिहिलेलं आहे त्या पत्राची कॉपी मी तुम्हाला देतो ह्या मदरसाच्या निमित्ताने जिथे आज यमनचा नागरिक सापडलेला आहे यमनचा एक अतिरेकी विचाराचा नागरिक सापडलेला आहे तसंच विशालगडवर पण तुम्ही काही महिन्या अगोदर तुम्ही ऐकलं होतं की तिथेही अतिरेकी काही वेळी राहून गेलेले तिकडच्या मदरश्यामध्ये याकू मेहमच्या त्या पद्धतीचा जो अतिरेकी होता ज्यांनी देशविरोधात अतिरेक्या कारवाई केलेला तोही तिकडच्या एका मदरसामध्ये सापडला होता म्हणून ह्या नंदुरबार मध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरसांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे के हे नेमक्या शिक्षण संस्था आहेत की अतिरेकी घडवणारे अड्डे आहेत तालिबानला जे काही आपण तालिबान जे काही मोठं झालं ते मोठे करणारे ह्या मदरसांमध्ये तर जन्माला येत नाहीत ना ये हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे म्हणून मी सरकारकडून पण पाठपुरावा ह्याही निमित्ताने करणार आहे ह्या ह्या न मदरसाच्या निमित्ताने ते नेमकं ह्या मदरसांमध्ये काय होतं ह्याची पण आता चौकशी करण्याचा पाठपुरावा मी स्वतः सरकारकडे करणार आहे ते नेमकं हे शिक्षण देण्यासाठी आहेत की अतिरेकांना दूध पाजण्यासाठी आहेत मोठं करण्यासाठी आहेत हे मदरसा म्हणजे अतिरेकेचे अड्डे तर झाले नाहीत ना की त्याच्यामध्ये अतिरेक्यांना मोठं केलं जातं त्यांना खतपाणी टाकली जाते आणि देश विरोधांना विरोधी ताकद्यांना ह्या निमित्ताने देशाच्या विरुद्ध वापरण्यासाठी हे मदरसांचा वापर केला जातो म्हणून राज्य सरकारकडून राज्यामध्ये असलेल्या सगळ्याच मदरसांची सखोल चौकशी व्हावी सर्च ऑपरेशन आतमध्ये घ्या करण्यात यावं प्रत्येक मदरसामध्ये आतमध्ये काय चाललंय मुलांच्या शिक्षणाच्या नावाने सुरू केलेले हे मदरसे ह्याच्यामध्ये अगर अतिरेक्यांना पोचण्याचं काम होत असेल तर असे मदरसे आम्हाला हवेत कशाला ज्याच्या विरोधात यमनचा नागरिक इथे सापडणं म्हणजे हे केवढा मोठा धोका आहे म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आपण भूमिका घ्यावी असं पत्र मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना लिहिलेलं आहे हे असे अतिरेकेचे अड्डे अगर हे मदरसांमध्ये अगर चालत असतील तर हे मदरसे बंद करावेत ह्यासाठी पण मी स्वतः पाठपुरावा करणार आहे जेणेकरून भविष्यामध्ये अशा पद्धतीचे अतिरेकी मदरस्यांमध्ये येऊन तिथे राहता कामा नाही आणि तिथे आमच्या देशामध्ये कुठल्या अतिरेकी घटना यांना घडवायच्या असतील ते घडवता कामा नाही या यासाठी हे सगळे मदरसे ची सखोल चौकशी व्हावी त्यांची तपासणी व्हावी आतमध्ये कोण राहते कोण शिकवत आहे कुठले त्याच्यामध्ये हत्यारे ठेवली आहेत का या सगळ्याची चौकशी करण्यासाठी मी पत्र आदरणीय देवेंद्र फडणवीस आहे आजमगड मध्ये एक संचालित फर्जी मदरसा वर मोठी ऍक्शन झालेली आहे ईओडब्ल्यू ने अकरा मदरसांवर केस दर्ज केलेली आहे आजमगड युपी मध्ये हे सगळ्यांमध्ये यांची हित नाटकं चालतात मदरसाच्या नावाने लहान मुलांच्या शिक्षणासाठी हे मदरसे उघडायचे आणि ही सगळी नाटकं त्या मदरस्यांमध्ये सुरू ठेवायची मग कशाला पाहिजे ही मदरसे आम्हाला इकडे मग ह्या ह्या संबंधित इथे नंदुरबारमध्ये अक्कलकुवामध्ये असलेल्या मदरशांकडे मध्ये त्या मदरश्यामध्ये ई डीओडब्ल्यू सगळं लावा अशी टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी होणार आहेत पण बाकीचे पण जे मदरसे महाराष्ट्रामध्ये जर सुरू आहेत ना त्याच्यामध्ये त्याची सगळ्यांमध्ये सर्व ऑपरेशन झाली पाहिजे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लक्ष सरकार म्हणून आम्ही लक्ष घालणार आहोत अशा पद्धतीचा पाठपुरावा सरकारकडे करणार आहे बोला दुसरं एक तुम्हाला सांगतो एक छोटासा विषय उल्लेख करतो आणि मग तुमचे प्रश्न घेतो आणि हे पण बोलतो मदरसांमध्ये आपल्याला आपल्या देशामध्ये संविधानाप्रमाणे आणि जो काय कायदा आहे त्याप्रमाणे आपल्या अन्य विद्यार्थ्यांना शनिवार रविवारची सुट्टी असते ह्या मदरसांमध्ये शुक्रवारी सुट्टी जाहीर केली जाते आणि शुक्रवारी सुट्टी ते लोक फॉलो करतात म्हणजे देशाच्या शिक्षण प्रक्रियेला वेगळा नियम आणि ह्या मदरशांमध्ये वेगळा नियम ज्याच्याबद्दल कोर्टामध्ये पण लोक गेलेले आहेत म्हणजे आमच्या देशामध्ये काय शेरिया कानून लागू झालाय का अन्य विद्यार्थ्यांना अगर शनिवार रविवारी सुट्टी असेल रविवार शर... सुट्टी असेल तर ह्यांना शुक्रवारी सुट्टी देण्याचा अधिकार काय ह्या बाबतीमध्ये पण चौकशी होणार बोला नाही सगळ्यांची चौकशी होणार सगळ्यांची चौकशी करण्याची साठी मी पाठपुरावा करणार आहे की ह्या मदरशांमध्ये किती मदरसे आहेत हे मदरस्यांवरच प्रश्नचिन्ह आहे की मदरसे आहेत ते तालिबानचे अड्डे आहेत अतिरेकी अड्डे आहेत ह्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याबद्दल पाठपुरावा मी करणार आता सगळ्याची चौकशी व्हावी माझं म्हणणं आपण अनुदान कशाला देतो किंवा तिथे काहीतरी चार मुलं शिकली पाहिजे तरी अनुदान असतो तर तिथे अगर त्याच्यामध्ये कसा घडवणार असतील अतिरेकी घडवणार असतील तर ह्याने अनुदान द्यायचं कशाला आम्ही हो नक्की ना कारण का ज्या पद्धतीने अतिरेक यमनचा नागरिक सापडतोय तिथे विशालगडमध्ये मोठा अतिरेकी येऊन सापडतोय म्हणजे तिथे कुठे ना कुठेतरी तरी टेरर फंडिंगचा पण अँगल आहे हे संबंधित जे इकडचे जे कुटुंब जर राहत होतं त्यांचे विजा पण संपलेला आहे तरी ते लोक तिथे राहत आहेत म्हणजे काय आहेत का ह्यांचा कारभार बघा कसा आहे मदरसॅनमध्ये आणि तिथे कुठला तरी हिंदू शिक्षक जायचा अगर प्रयत्न करत असेल तर तुम्ही चाकूनी मारता म्हणजे तुम्हाला सर्व धर्मभावची जी आमच्या मागे जी काही स्टोरी दिली जाते गंगा जमुना तेजीव हे कसल्या गंगा जमुना तेजीव म्हणजे हिंदूंनी तिथे पाऊल पण टाकू नये आणि आमच्या संस्थेमध्ये हे राजरोज पद्धतीने नाक घालतात तिथे बुरखे घालून येणार ते चालणार आणि आमचा कोणतरी हिंदू शिक्षक द्यायला प्रयत्न केला तर त्याला डायरेक्ट चाकुरी भोसकणार हा कुठला न्याय म्हणून तर त्याची चौकशी आम्ही आमच्या सरकारच्या म्हणून करण्याची मागणी मी सी एम साहेबांकडे केलेली आहे की नाही कारण का हे मदरसे नेमकं अतिरेक्यांचे अड्डे आहेत अड्डे आहेत का ते रोहिंग्या बांगलादेशीमध्ये त्यांना ठेवण्यासाठी त्यांना दूध पाडण्यासाठी हे काय अड्डे बनवले गेले आहेत का, का? याबद्दल महाराष्ट्र सरकार शोभे हा आमचा सुरक्षेचा प्रश्न झालेला आता यमनचा नागरिक आमच्या महाराष्ट्रामध्ये येतो राहतो बेकायदेशीर पद्धतीने राहतो त्याच्या विजा संपल्यानंतर पण राहतो कुठला हिंदू असं करू शकतो का म्हणून ह्या बाबतीमध्ये सुरक्षेचं फार मोठं कारण निघालेलं आहे म्हणजे सगळ्या मदरसेची चौकशी व्हावी की हे घडवणारे घडवणाऱ्याचे अड्डे नाहीत ना तर नाहीत ना, ना तर ना म्हणून प्रत्येकाला सर्च ऑपरेशन झालं पाहिजे आतमध्ये काय चाललंय नेमकं ते हीच कारण असू शकतात ना ज्या पद्धतीने यांच्या ऍक्टिव्हिटीज आहेत ते लोक बेकायदेशीर पद्धतीने आणि हे मदरचा फोटो बघा हे महेल झालाय आता ये हे चालू काय हे एवढे तरी कुठली साधी शाळा तरी बघताय का, का हे बघा काय एवढे हे सगळं बेकायदेशीर आहे ही कशाला नाटकं पाहिजे आपल्याला हे सगळं अनधिकृत अगर असेल म्हणजे चौकशी झाली पाहिजे आणि ह्या निमित्ताने महाराष्ट्राच्या अन्न मदरसांची पण चौकशी झाली पाहिजे त्यांना काय चालू ठेवावं अगर त्यांच्यात अशीच ऍक्टिव्हिटी चालू असतील तर सर दुसरा एक प्रश्न होता शिवकुमार शर्मा मदरसिक्त शिवकुमारमध्ये आता जी माहिती समोर येते की रेहा अद्यापही फरार आहे तुम्ही भेट घेतल्यानंतर ही पहिली अटक मानली जाते सगळे भेटणार आमचे पोलीस सतर्क आहेत तो जो काय हिरवा तो काय शेरवानी घातलेला तोच आहे तो दुसरा तो अजूनपर्यंत फरार आहे तोही भेटणार त्याच्यात हातात हेल्मेटनी तो तो ठेचून ठेचून मारत होता त्याला जसा हा एक कार्टा भेटला ना तो दुसरा कार्टा पण भेटणार तो इतिति इतिति इति काय जास्त जाणार नाही लांब शेवटी आमच्या महाराष्ट्रामध्ये आता हे इतिमा इजित काय बोलतात त्याला इज्तिमा जे नावाची जी काही यांची नाटकं आहेत ती आता साऊदी अरेबियामध्ये बँड आहे तबलीकी जमा बँड आहे सौदी अरेबियामध्ये आमच्याकडे कशाला ही नाटकं पाहिजे हे लोकांची हे उरूस आणि हे इस्तिमाच्या नावानी हे लोकांना आपले सगळे सगळ्या ह्या मोठ्या मोठ्या आतंकी आणि हे सगळी इस्लामीकरण करायचं आमच्या राज्यामध्ये ही नाटकं इथे नको ना काय काय मग ही कोणी घेतली आहे ही ऍक्शन कोणी घेतले पोलिसांनी घेतले ना होणार ना ही आता ही ऍक्शन अमित लोकांनी घेतात त्यांच्या जे काय आयोजक आहेत त्यांच्यावर पण कारवाई होणार ज्या पद्धतीने त्या इस्तिमावरून येणाऱ्या दोन तरुणांनी एका हिंदूला अटॅक केलं हिंदूवर हल्ला केला त्याला मारून टाकलं म्हणजे इस्तिमामध्ये होणारे भाषणांचं ते कारण असू शकतं भडकाऊ भाषण नाव मोहम्मद साद नावाचा कोणतरी त्यांना धर्मगुरू आलेला त्यांनी जे काय दिलेलं भाषण आहे त्याच्यामुळे हे सगळ्या पद्धतीचे हल्ले झालेत का यावर थोडा आता चौकशी होणार कोणालाही सोडणार नाही सर नवी मुंबई एअरपोर्ट चौकशी अगदी चालू आहे ना आम्ही काय अशा पद्धती आता जिथे तुम्ही अनधिकृत बांधकाम केलेलं आहे तिथे उरुज घेण्यासाठी आमची राज्य सरकार त्याच्याबद्दल कडक भूमिका घेणार बोले त्या बाबतीमध्ये आम्ही स्वतः आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करणार आहोत की आपण कर्नाटक सरकारशी बोलून शहाजी महाराजांच्या राजेंची जी काही समाधी आहे त्याची सुशोभीकरणाची संदर्भात कर्नाटक सरकारनी भूमिका घ्यावं घ्यावी हो, शिव शिवप्रेमी सगळे संघटना त्यानिमित्ताने एकटतील आम्ही शिवराय शिवरायांचे मावळे म्हणून आम्ही त्याच्यात काय योगदान देऊ शकतो का याही बाबतीमध्ये आम्ही सी एम साहेबांची त्या बाबतीमध्ये बोलू याबद्दल काय आहे का म्हणजे हिंदीने बोले की आप पर हिंदी पहले समझे देखिये ऐसा है कि नंदुरबार में महाराष्ट्र सरकार के हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी का अभिनंदन करूंगा हमारे पुलिस डिपार्टमेंट का अभिनंदन करूंगा कि नंदुरबार अक्कल कुआ में एक जामिया इस्लामिया इशातुल उलिम इंस्टीट्यूट ये जो कोई मदरसा शुरू था वहां वहाँ यमन का एक नागरिक मिला है ये इलीगल तरीके से ये मदरसा चला गया चलाया जा रहा था उनका वीजा खत्म होने के बाद भी यहाँ के जो ये जो फैमिली है जिनके ऊपर अभी पुलिस की पूरी इन्वेस्टिगेशन शुरू है उनके उनके ऊपर अभी कार्रवाई और इन्वेस्टिगेशन हो रहा है और ये मदरसा में क्या एक्टिविटीज होते थे ये यमन का जो कोई आके आ वहां रह रहा था वो क्यों रह रहा था उसका क्या इंटेंशन था इस सब के बारे में अभी हमारी पुलिस इसके बारे में इन्वेस्टिगेशन हो रहा है इस बारे में मैं देवेंद्र जी फडणवीस का अभिनंदन करूंगा कि इसी तरीके से एंटी नेशनल एक्टिविटीज जो है इसके ऊपर हमको कड़ी नजर रखना ही है और आगे भी रखेंगे पर इसके साथ ही महाराष्ट्र में जो बाकी जो मदरसे हैं उनके ऊपर भी मेरे को सवाल खड़ा करना है उस बारे में भी मैंने सीएम साहब को आज सुबह ही लेटर लिखा है कि इस सारे जो महाराष्ट्र में जो मदरसे शुरू है अगर इस मदरसे में इस तरीके के अगर टेररिस्ट मिल रहे हैं इसके पहले भी विशालगढ़ में जब भी उस तरीके की सब शोर उठा था वहां भी एक मदरसा में एक टेररिस्ट आके कुछ सालों पहले रहा था तो ये जो मदरसे है ये इन टेररिस्ट लोगों को बड़ा करने के अड्डे बने हैं क्या ये सारे टेररिस्ट एक्टिविटीज़ ये मदरसा के माध्यम से हो रहे हैं क्या इस पे हमको महाराष्ट्र सरकार बनके के ध्यान रखने की जरूरत है टेररिस्ट मतलब तालिबान को मतलब मदरसा मतलब तालिबान को बढ़ावा देना एक तरफ आप उसको एजुकेशन इंस्टीट्यूट बताते हो फिर इस मदरसाओं में इस तरीके के लोग कैसे आके रह सकते हैं जो टेररिस्ट है तो ये सारी चीजों के ऊपर जितने महाराष्ट्र में मदरसा है वो सबका इन्वेस्टिगेशन होना चाहिए सर्च ऑपरेशन होना चाहिए उसके अंदर क्या हो रहा है कौन कौन उसके अंदर रह रहा है कुछ वहां वेपन रखे गए क्या उस सब चीज का इन्वेस्टिगेशन होना चाहिए ऐसी मांग मैंने महाराष्ट्र सरकार के सीएम के पास तो की है और मैं खुद भी उसका फॉलोअप लेने वाला हूं क्योंकि यह आखिर में हमारे सिक्योरिटी का सवाल है इन मदरसों को अगर टेररिस्ट एक्टिविटीज को बढ़ावा देने के लिए अगर इस्तेमाल किया जा रहा होगा तो ये सारे के सारे मदरसे महाराष्ट्र में खुले रहने चाहिए क्या इस बारे में भी महाराष्ट्र सरकार बन के हमको सोचना पड़ेगा कि कोई भी आम आदमी के जिंदगी के खिलाफ अगर इस तरीके के सब एक्टिविटीज बढ़ रहे जा रहे हैं उसके लिए अगर मदरसा को इस्तेमाल किया जा रहा होगा तो इसको इसके ऊपर कड़ी इन्वेस्टिगेशन होना चाहिए उनके अंदर क्या चल रहा है उस बारे में सर्च ऑपरेशन हुई सबके बारे में मैंने लेटर लिखा है ये जो नंदुरबार में जो मदरसा है अभी इन मदरसाओं में कोई भी हिंदू पैर भी कदम भी नहीं रख सकता कुछ सालों पहले एक हमारा एक हिंदू शिक्षक वहां उसने उस मदरसा में जाने की कोशिश की तो उसको चाकू से उसके ऊपर हल्ला किया गया एक तरफ ये लोग सर्वधर्म समभाव का टेप रिकॉर्डर लगाते हैं और दूसरी तरफ इन मदरसों के मदरसों में कोई हिंदू भी पैर रख सकता नहीं है हमारे देश में कुछ शरिया कानून लागू नहीं है मदरसों में फ्राइडे को छुट्टी क्यों दी, जा, दी जाती है जब बाकी के एजुकेशन पॉलिसी के हिसाब से सिर्फ संडे को छुट्टी दी जाती है तो मतलब देश के अन्य विद्यार्थियों को ये अलग न्याय और इन लोगों को अलग न्याय ऐसा कुछ दो दो आ, कानून हमारे देश में है क्या इनको एग्जाम के टाइम पे बुरका पहनना है मदरसाओं में शुक्रवार को छुट्टी देनी है मतलब हमारे देश के अंदर के अलग कानून और एक अलग पाकिस्तान बनाने और अलग इस्लामिक देश तैयार करने का कुछ इन लोग का बहुत बड़ा षड्यंत्र शड़, हमको जो दिख रहा है उस बारे में मैंने सीएम साहब को लेटर लिखा है इस बारे इस सारे का जो उसका इन्वेस्टिगेशन का फॉलोअप है मैं खुद लेने वाला हूं मैं चाहता हूं कि ये मदरसा में अगर इस तरीके की जहां सिर्फ अभी आजमगढ़ का भी आपको मैंने एक उदाहरण बताया जिसमें उसमें बड़ा, बड़ा एक्शन हुआ है उसके अंदरूडी सबका सबका इन्वेस्टिगेशन शुरू है इसके पहले भी बहुत सारे मदरसों में वेपन हथियार इंसिडेंट और अनुभव हमारे सामने उदाहरण हमारे सामने आए थे तो मतलब ये जो है इसको महाराष्ट्र में चालू रखना है क्या इस बारे में महाराष्ट्र सरकार बनके जो जो उसके बारे में जो फॉलोअप लेना है वो मैं खुद लेने वाला हूँ अभी दो दिन पहले इसका सब अरेस्ट ये यमन के नागरिक को हुआ है ये देखिए मैंने जो सीएम साहब को जो लेटर लिखा है वो ये है वो आपका कॉपी आपको सबको दे दूंगा तो ये दो दिन पहले ही दस फेबर को इसमें वो यमन में जो रहने वाला जो नागरिक है, है उसको अरेस्ट किया है उसके ऊपर सारे अलग अलग कलम देखे अभी उसके अंदर उस मदर साहब के अंदर सब तरीके का इन्वेस्टिगेशन होगा वहां के आपको एसपी और सब आपको इंफॉर्मेशन और दे देंगे ये नंदूरबार के बारे में तो इसलिए मैं बोल रहा हूँ वो एजुकेशन इंस्टीट्यूट है ये तालिबान के हेडक्वार्टर है ये सब मदरसा इसलिए मैं बोलता हूँ हर एक मदरसा की अभी जांच होनी चाहिए अंदर कौन रह, रह रहा है किसलिए वो मदरसा की जगह को इस्तेमाल किया जाता है आप गवर्नमेंट की फंडिंग मांगते हो और उधर बैठ के टेररिस्टों को दूध पिलाते हो ऐसा नहीं चलेगा कल वही टेररिस्ट जब अगर इधर कोई बॉम्ब हमला करेंगे छब्बीस ग्यारह और इस तरीके जैसे तो उसका जिम्मेदार कौन होगा फिर इसलिए महाराष्ट्र गवर्नमेंट ने जिस तरीके की भूमिका इस नंदुरबार के मदरसा के बारे में ली है उसी तरीके की भूमिका अन्य मदरसाओं के बारे में भी लेनी चाहिए इस बारे में मैंने पत्र लिखा है चलावार यांनी संजय राजाराम राऊतला विचारेन तू जो अमित भाईंवर जो टीका करतो तुझ्या मालकाला विचारलाय का टीका करण्याबत तुझ्या मालकाने तुझी मालकीन किती वेळा अमित भाईंच्या वेळेसाठी दिल्लीमध्ये मागे पुढे फिरतायत ह्याचे मग कधीतरी आम्हाला फोटोग्राफ सकट काही सीडीआर रिपोर्ट दाखवायला लागतील तुझे मालक आणि तुझे मालकीन तिथे दिल्लीला भाईंच्या गेटच्या बाहेर फिरत असतात मग तू टीका करण्याच्या अगोदर जरा ज्याच्याकडून पगार घेतो त्याच्याबद्दल त्याच्याकडून जरा विचारून तरी टीका कर दोन दोन चेक येतात ना एक सिल्वर ओक हो आणि एक मातोश्रीकडून आता दोन्हीवर अगर लाट मारला तर रस्त्यावर यायची वेळ लागेल म्हणजे ह्याचं म्हणून तर मी त्याचं पूर्ण नाव घेतो ना कारण नेमका ह्याचा भाग कोण लोक विचार तुम्ही त्याचं नाव का घेत ह्याच्यामुळे घेतो तर आम्हाला वाटलं की तो मातुश्रीचा आहे आतापर्यंत नंतर कळलं तो सिल्वरोकचा आहे आता हल्ली कळलं की मध्ये मध्ये दहा जनपदला पण लालटपको बाहेर उभा असतो आता त्यांच्यावर टीका करायला लागलं तर म्हणूनच त्याचं नाव घ्यायला लागतो ना कारण हा राजकीय तसा लावरीस आहे निल्ला निल्ला लिया ला मेरा बाप बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे देशविरोधी कारवाई या ऍपच्या आणि आम्ही ह्याच त्या बाबतीमध्ये बोलतो आमचं राज्य सरकार आणि केंद्र सरकार कुठल्याही पद्धतीच्या देशविरोधी ताकदांना आमच्या देशामध्ये ॲक्टिव्हिटी करायला देणार नाही आता हा क नागरिक पण कुठून होता यमनवरून होता तसंच जी आज जी कारवाईबद्दल तुम्ही बोलताय केंद्रीय गृहमंत्र्यांची ती तीच भूमिका आमच्या सगळ्यांची आहे आमच्या देशाच्या विरोधात जिहाद करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला आम्ही आमच्या देशामध्ये थारा देणार नाही मग तो यमनचा असेल का पाकिस्तानचा असेल तर कोणी असेल ह्या वेबसाईटच्या पण माध्यमातून जिहाद मोठ्या प्रमाणामध्ये होतो मध्ये मी गेम जिहाद बद्दल पण मी सभागृहामध्ये त्या संदर्भात बोललेलो गेम जिहाद पण चालतो विविध प्रकारचे जो काही जिहाद चालतात ना त्याच्यामध्ये हे गेम जिहाद पण आहेत आणि ह्या सगळ्या इंटरनेटच्या वेबसाईटच्या माध्यमातून पण जिहाद पसरवण्याचं काम होतो होतं म्हणून मी केंद्र सरकारच्या ह्या निमित्ताने अभिनंदन करीन अरे मदर सारखं महत्वाचं मॅडम मी तुम्हाला एवढी माहिती दिलेली आहे आपल्याला पण उद्या अडचण होऊ शकते या मदरसा तुमच्या आजूबाजूच्या मदरसातून कोण काय झालं तर तर तुम्हाला मला असं वाटतं आपण पण पत्रकार म्हणून काही मदरसांमध्ये आतमध्ये कॅमेरा घेऊन जावा त्या नेमकं काय होतंय तिकडे आपल्याला आपलीच मुलं आणि आपलेच कुटुंब सुरक्षित राहतील अगर हे मदरसा योग्य पद्धतीने अगर आपण योग्य वेळी अगर त्यांना तपासलं नाही ना तर आपल्या बाजूच्याच मदरसांमध्ये मदर अगर कुठला याकूब मेमन किंवा दाऊद इब्राहिम निघाला लपलेला तेवढा भारी पडेल चला